अंतरवाली सराटीमध्ये जो काही दगडफेक झाली या सर्व कटाचा सूत्रधार रोहित पवारच होता. आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि सर्वात महत्त्वाचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा खुलासा केलाय. राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंवर गेल्या अनेक दिवसापासून एक युट्यूबर तुषार खरात नावाचा व्यक्ती आणि एक महिला वारंवार आरोप करत होती, व्हिडिओ बनवत होती, महाराष्ट्रभर व्हिडिओ व्हायरल होत होते आणि काही विरोधी पक्षातले नेते जयकुमार गोरेंचा राजीनामा या संदर्भात मागत होते. याच प्रकरणातील या महिलेला 3 कोटीची खंडणी मागण्याच्या आरोपामध्ये आणि 1 कोटी रोख रक्कम घेताना पोलिसांनी पकडलं आणि या प्रकरणाचा सर्व खुलासा झाला. आज देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांच्या चौकशीच्या रिपोर्टच्या आधारे आज तिथं स्पष्ट सांगितलंय, हे सगळे आरोपी हे परस्पर संगनमत करून यांनी हा कट रचलेला आहे. याच्यामध्ये या आरोपींनी जवळजवळ एकमेकाला 150 कॉल केलेले. याच्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे लोक सहभागी आहेत असं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये सांगितलंय. सर्वात महत्त्वाचं, या सर्व आरोपींच्या संपर्कामध्ये आमदार रोहित पवार आणि सुप्रियाताई सुळे या सहभागी असल्याचे पुरावे पोलिसांना मिळालेले आहेत असं फडणवीसांनी आज विधानसभेमध्ये माहिती दिली. या सर्व ब्लॅकमेलिंगच्या कटामध्ये रोहित पवारांचा सक्रिय सहभाग आहे. हे जे सर्व व्हिडिओ जे बनवलेले होते ते पहिल्यांदा तपासण्यासाठी यांना पाठवले गेले असं पोलिसांच्या चौकशीतनं समोर आलेलं आहे. त्यामुळं या ब्लॅकमेलिंगच्या कटामध्ये, या 3 कोटीच्या खंडणीच्या कटामध्ये एका ओबीसी नेत्याचं राजकीय सामाजिक करिअर संपवण्याच्या कटामध्ये सक्रिय सहभाग या जातीयवादी रोहित पवारचा आहे आणि हे आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्या विरुद्ध पुरावे आहेत. तर आमची सर्व ओबीसींची एकच मागणी आहे, या जातीयवादी रोहित पवारवर हक्कभंग आणून लवकरात लवकर त्याची चौकशी करण्यात यावी. या ब्लॅकमेलिंगच्या कटाच्या गुन्ह्यामध्ये रोहित पवारला आरोपी करण्यात यावं आणि लवकरात लवकर त्याला अटक करण्यात यावी अशी तमाम महाराष्ट्राच्या ओबीसींतर्फे मी मागणी करतो.
आधी पण अंतरवाली सराटीमध्ये जो काही दगडफेक झाली या सर्व कटाचा सूत्रधार रोहित पवारच होता आणि आता पण जयकुमार गोरेंच्या या ब्लॅकमेलिंगच्या या सर्व प्रकरणामध्ये रोहित पवारचा सक्रिय सहभाग आहे हे मुख्यमंत्र्यांनी अधोरेखित केलंय. त्यामुळे लवकरात लवकर याची चौकशी होऊन रोहित पवारला राजीनामा तर द्यायला लावलाच पाहिजे, पण त्याच्यावर हक्कभंग दाखल करून याच्यावर या ब्लॅकमेलिंगचा गुन्हा दाखल करावा आणि त्याला लवकरात लवकर अटक करावी ही आमची प्रशासनाकडे आणि गृहमंत्र्यांकडे मागणी आहे. धन्यवाद.